मुंबईतील रेल्वे स्थानकांची ब्रिटिशकालीन नावे बदलण्याच्या हालचालींना आता वेग आला आहे. मध्य रेल्वेवरील currey road स्थानकाचे नाव lalbaug, सँडहर्स्ट रोडचे dongari, तसेच पश्चिम रेल्वेवरील मरीन लाईन्सचे Mumbadevi, चर्नी रोडचे गिरगाव तसेच ग्रँट रोडचे नाव गावदेवी करण्याचा प्रस्ताव सध्या मांडण्यात आला आहे. देशभरातील 85,000 कोटींहून अधिक खर्चाच्या 6,000 रेल्वे प्रकल्पांची पायाभरणी पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते करण्यात आली. यात मुंबईसह राज्यातील अनेक प्रकल्पांचा देखील समावेश आहे. खासदार rahul shewale यांनी मुंबईतील उपनगरीय रेल्वे स्थानकांची ब्रिटिशकालीन नावे बदलण्याची मागणी मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे केली होती. त्यानुसार झालेल्या बैठकीमध्ये स्थानकांच्या नामांतराबाबत चर्चा करण्यात आली. चर्चगेट स्थानकाला शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांचे तर वांद्रे टर्मिनसला Dr. Babasaheb Ambedkar यांचे नाव देण्याबाबत चर्चा करण्यात आली. मात्र पुनर्नामांकन करताना केवळ राष्ट्रीय पुरुषांचा आदर दाखवण्यासाठी किंवा भाषाविषयक स्थानिक लोकांच्या भावनांचे समाधान व्हावे म्हणून नामांतर करू नये असा केंद्राचा नियम आहे. तरी देखील येणाऱ्या काळात केंद्र सरकारकडून नेमका कोणता निर्णय घेण्यात येईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. News bureau, Kishori Ghaywat, Time Maharashtra.